प्रेमाबद्दल आपण खूप ऐकलं आहे, परंतु बहीण भाऊ एकमेकांवर प्रेम करून लग्न करू शकतात हे कुणी ऐकलं का? समाज काय म्हणेल याचा विचार न करता, घरच्यांच्या विरोधात जाऊन, नात्याचा विचार न करून बहीण भावाचं नातं असूनही लग्नाचा निर्णय पुढे जाऊन कसं त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो हेच आजच्या सत्य घटनेत सांगितले आहे. पियुष अगदी हुशार मुलगा, घरातील सगळ्यांचा लाडका, तर निशा अगदी खोडकर, तीन भावांची एकुलती एक बहीण म्हणून सगळ्यांची खूप जास्त लाडकी. दोघंही लाडाकोडात वाढलेले. पियुष सिंग आणि निशा हे नात्यानं एकमेकांचे चुलत बहीण भाऊ लागत होते. मूळचे अल्लाहपूर गावातील ते रहिवासी होते. आपलं नातं बहीण भावाचं आहे हे माहिती असून देखील हे दोघं एकमेकांच्या प्रेमात पडले, कारण यांच्यासाठीही प्रेम हे आंधळं होतं. आपण कुणावरही प्रेम करू शकतो, कारण प्रेम हे प्रेम असतं हेच त्यांना माहिती होतं. हे दोघं प्रेमात पडल्यामुळे तसेच एकाच गावात शेजारी राहत असल्यामुळे यांना वारंवार एकमेकांना भेटता येत होतं, बोलता येत होतं. त्यांचं नातंच बहीण भावाचं होतं म्हणून कोणीही त्यांच्या नात्यावर कधी संशयसुद्धा घेतला नाही आणि याचाच फायदा या दोघांनीही घेतला. त्यांचे प्रेम चांगलंच बहरलं. एकमेकांसोबत फोनवर बोलणं वाढलं, रिचार्ज करून देणं वाढलं, एकमेकांना गिफ्ट देणं सुरू झालं. कधीच कुणाला काहीच समजणार नाही असेच हे दोघंही वागत होते. परंतु दोघांच्याही घरच्यांना या दोघांच्याही असल्या वागण्यानं वेगवेगळे प्रश्न मनात येऊ लागले. थोडासा संशय घरच्यांनाही मनात त्यांच्या नात्यावर येऊ लागला. तेव्हाच सगळ्यांनी निशाचे लवकर लग्न करून टाकू असे ठरवले. घरातील लोकांचे असे बोलणे ऐकून निशा व पियुषने तेव्हाच सगळ्यांसमोर आम्ही एकमेकांवर खूप प्रेम करतो याची कबुली दिली. आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नाही. आम्हाला दोघांनाही सोबत राहायचं आहे, लग्न करायचं आहे. दोघांनीही दोघांच्या घरच्यांसमोर त्यांच्या प्रेमाच्या भावना मांडल्या. परंतु त्यांचं बोलणं ऐकून त्यांच्या घरच्यांनाही धक्काच बसला. त्यांनी त्यांना दोघांना आधी खूप जास्त समजावलं, त्यांच्या नात्याला विरोध केला. लोक काय म्हणतील, सगळ्यात अगोदर हाच प्रश्न त्यांना विचारला. आपल्या लग्नाला आपले घरचीच अडचण निर्माण करतील, आपल्याला कधीच हे लोक एक होऊन देणार नाहीत असा विचार करत या दोघांनीही सोळा फेब्रुवारीला घरातून पळ काढला आणि सतरा फेब्रुवारीला लगेचच गाझियाबाद कोर्टात जाऊन त्यांनी लग्न देखील करून घेतलं. पियुषच्या घरच्यांना जेव्हा हे समजलं तेव्हा आता काहीच पर्याय उरला नाही असे ते म्हणू लागले. म्हणजेच त्यांनी कदाचित त्यांच्या लग्नाला त्यांना स्वीकारलं होतं. परंतु निशाच्या कुटुंबाकडून या लग्नाला अजूनही विरोध होत होता.
त्यांना त्यांचं लग्न मान्य नव्हतं. निशाचं कुटुंब पियुषच्या कुटुंबाला आता जीवे मारण्याची धमकी देऊ लागले. आपल्यामुळे आपल्या घरच्यांना त्रास नको म्हणून पियुष आपली बायको निशाला घेऊन एका भाड्याच्या घरात जाऊन राहू लागला. दोघांनीही आनंदाने आपला संसार थाटला. सुखी संसाराला त्यांच्या सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही. मोलमजुरी करून पियुष त्या दोघांचाही उदरनिर्वाह करू लागला. परंतु निशाच्या घरचे त्यांना नीट जगू देत नव्हते. त्यांचं नाव बदनाम केलं म्हणून रागवत होते. तुम्हाला जिवंत सोडणार नाही म्हणत होते. रोज रोजच्या या वादामुळे निशा आणि तिचा नवरा पियुष खूप कंटाळले होते. त्यांचं नातं खरंच चुकीचं होतं, पण तरीही त्यांनी प्रेमविवाह केला होता आणि त्यांना तरीही एकत्रच जगायचं होतं. पियुष आणि निशा दोघंही त्यांच्या घरच्यांचे लाडके होते, पण त्यांनी लग्नाचं पाऊल उचललं म्हणून आज सगळे त्यांच्यावर खूप जास्त नाराज होते. ज्या मुलाने कधी घरात साधं कामही केलं नव्हतं तो आज मोलमजुरी करून आयुष्य जगत होता. ज्या मुलीनं घरात कधी स्वयंपाक केला नव्हता, पाण्याचा तांब्या कधी उचलला नव्हता, ती आज पूर्ण घर सांभाळत होती, स्वयंपाक करत होती, नवऱ्याला खाऊ घालत होती. दोघांनाही या सगळ्यांची अजिबात सवय नव्हती, तरीही एकमेकांच्या प्रेमाखातर ते त्यांचं प्रेमाचं आयुष्य जगत होते. आपला संसार प्रेमाने थाटू, आपल्या घरच्यांना बरोबर तयार करू असेच विचार करत होते. परंतु निशाच्या घरच्यांना आजही त्यांचं नातं स्वीकारायचं नव्हतं. वारंवार टोमणे, धमक्या ते यांना देत राहिले आणि यामुळे हे दोघंही खचून गेले. आपलं दोघांचं नवरा बायकोचं नातं आपल्या कुटुंबाला मान्य नसल्यामुळे त्यांनी खूप मोठे टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. त्या दिवशी शेवटचं एकमेकांना त्यांनी मिठी मारली. निशाने स्वयंपाक केला. दोघांनीही एकमेकांना प्रेमानं जेवण भरवलं, एकमेकांच्या मिठीत एकमेकांना अनुभवलं आणि दोघांनीही त्या रात्री एक पत्र लिहून ठेवत घरात पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या करून घेतली. आपला संसार उद्ध्वस्त केला. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी घरमालकाला खोलीत गळफास घेत या जोडप्यानं आत्महत्या केली असल्याचं दिसलं आणि घाबरूनच त्या घरमालकानं पोलिसांना ती माहिती दिली. पोलिसांना याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी घटनास्थळी लगेचच धाव घेतली. घरात आल्यानंतर आजूबाजूला पाहणी करत असताना त्यांना तिथं त्या जोडप्यानं लिहून ठेवलेली सुसाईड नोट मिळाली. सुसाईड नोटमध्ये पियुषनं लिहिलं की आम्ही दोघांनीही स्वइच्छेनं लग्न केलं आहे. निशाच्या कुटुंबाला हे लग्न मान्य नव्हतं. निशाचं कुटुंब आम्हाला धमकावत होतं. आम्हाला तीन मुलं आहेत. एका मुलानं तुमची हत्या करून जेलमध्ये जाईल, तरीही आमचा सांभाळ करण्यासाठी बाकी दोन मुले आहेत. अशा प्रकारचे आम्हाला धमक्या देण्यात येत होत्या. याच धमक्यांना कंटाळून आज आम्ही हे टोकाचे पाऊल उचलत आहोत.
तसेच दुसऱ्या सुसाईड नोटमध्ये निशानेही लिहून ठेवले होते की मी स्वतःच स्वतःच्या मृत्यूसाठी जबाबदार आहे. मी माझ्या जोडीदारासोबत राहू शकत नाही तर निदान या जीवनाचा अंत त्याच्यासोबत करू शकते ना? मृत्यूनंतर आमच्या दोघांचेही अंत्यसंस्कार एकत्रच करावेत ही विनंती. याबाबत पोलीस दोघांच्याही कुटुंबांची चौकशी अजून करत आहेत. नात्यानं चुलत बहीण भाऊ, नंतर यांचं प्रेम संबंध जुळलं. घरच्यांचा विरोध तरीही यांनी स्वतःच्या मर्जीनं लग्न केलं. काहीच दिवस एकत्र जगले आणि लग्नाच्या काही दिवसानंतरच या नवविवाहित जोडप्याचा मृतदेह त्यांच्याच भाड्याच्या घरात आढळला. ही धक्कादायक घटना गाझियाबादमधील कविनगर पोलीस स्टेशन परिसरात घडलेली आहे. खरं तर मित्रांनो, या घटनेतून आपण काय शिकावं? नात्यांना खरंच काळिंबा फासेल असे वागूच नये. बहीण भाऊ हे पवित्र नातं असतं आणि तुम्ही त्याला असे खराब करू शकत नाही. या दोघांचंही लग्न करण्याचा आणि एकमेकांवर प्रेम करण्याचा निर्णय अगदी चुकीचा होता असे मला वाटते. प्रेम जरी आंधळं असलं तरी कुणावर करावं हे मात्र समजायला हवं. ज्या आईवडिलांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांच्या भावनाही समजून घेत चला. चुकीचं नातं हे चुकीचंच असतं. उगाच प्रेम या शब्दाचा अपमान करू नये. बाकी या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली नक्की नोंदवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका, जेणेकरून आपण जेव्हाही नवीन क्राईम स्टोरी घेऊन येऊ सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.